सात दिवस उपाशी राहून कथा ऐकावी असं वर्णन आहे. पण आता उपाशी राहणं कठीण आहे. एक एकादशी जड होतंय, सात दिवस कधी उपाशी राहा. लोक एकादशीला दीड किलो खाल्ल्यावर तोंड खराब करतात. काय झालं, एकादशी आहे ना महाराजांचं, ते एवढं खाऊन एकादशीला त्रास. काय महात्म्याचे शब्द, काय तुझा जीव जातो एकादशी. एकादशी फार त्रास देते महाराज. मग मला सांगा, सात दिवस कधी उपाशी राहायचं? नाहीच जमलं फलाहार करावा. फराळ शब्द नव्हताच, आमच्या लोकांनी फुकट तो शब्द मध्ये टाकला फराळ. फराळ नाही, आता पत्रिकेवर तो मग हे असतं फराळाची व्यवस्था. फराळ शब्द चुकीचा आहे. आमच्याकडे फार शब्द चुकीचे आहेत महाराज. आत्महत्या शब्द आहे, शब्द चुकीचा आहे. आठवडा शब्द आहे, शब्द चुकीचा आहे, नाहीच आहे तो मुळात, बळबळ तो घातला. फराळ हा शब्द कुठल्या शास्त्रात नाही, कोणी काढून दाखव कोणत्या ग्रंथात फराळ आहे. फलाहार शब्द होता, नंतर त्याला फराळ करून टाकलं टाकलं नंतर फलाहार. आता ते फलाहार लिहिता येत नाही म्हणून फराळ झाला. पण फराळ जरी म्हटलं असलं तरी फळ घ्यावं या निमित्ताने तो एक फळ खावं असं वर्णन होतं. आता आम्ही फार खातो. आपल्याकडे एक मन आहे, गाढवावानी चर पण एकादशी कर म्हणतात. किती खा पण एकादश सोड नको, किती खा काही होत नाही पण एकादशी नाही सोडायची म्हणतात. आमचे गुरुजी एकदा कोकणात कीर्तनाला गेले म्हणतात, मोठे स्वामीजी. आता ती लोक सगळे समुद्राच्या कडेला राहतात, मच्छीमारी करतात. ते स्वामीजी सोबत होते आमचे गुरुजी, मोठे स्वामीजी. कोणतरी आलं आणि ते विचारू लागले, भाऊ एकादशी करताना काय खावं? म्हणले काहीच नाही, ज्वारीच्या भाकरीची धपाटी खायची म्हणले आणि एकादशी करायची. आमचे गुरुजी सोबत होते स्वामीजी. स्वामीजींनी सांगितलं, म्हणले भाऊ एकादशीला धपाटी खातात? ते म्हणले हे लोक पंधरा दिवस मासे खातात, मग एक दिवस माशाच्या ऐवजी चांगलं खातील ना, भजन करू देत, काय फरक पडणार आहे. म्हणजे काहीतरी व्हावं आणि एखाद्याला परमार्थात आणावं हे उद्दिष्ट आहे. सांगायला लागले फराळ करावं, नाही जमलं मागच्या काळात तूप प्यायचे, आता पोळीवर टाकायला भेटत नाही. दूध प्यायचे, आता चहाला दूध भेटत नाही. मग काय करावं? काही नाही, जेवण करावं. एक टाइम जेवावं सात दिवस कथा पूर्ण होईपर्यंत. एक टाइमवर भागलं नाही, दोन टाइम जेवण करावं. नाही जमलं तीन टाइम जेवण करावं. पण इथं बसून जांभळी देऊ नये झालं. आळस निर्माण होणे म्हणून अन्नाचा त्याग आहे, बाकी काहीच नाही. आणि जमलंच तर दररोज भंडाऱ्याला कथा झालं की भंडारा घ्यायला जायचं, काय फरक पडणार आहे? तेवढा वेळ तरी आपण कथेला दिला पाहिजे. आणि सुंदर देवाचं भजन चाललं की आपण टाळी वाजून नामस्मरण करावं. एक दोन मिनिटं छान भजन, इथून ग्रंथाची सुरुवात.